तुरीची डाळ वापरून शेवग्याच्या शेंगाची मस्त अशी आपण आमटी बनवलेली आहे. खूप सोपी रेसिपी आहे, चवीला पण एक नंबर आहे. चला तर मग रेसिपी पाहूया. हेही तुम्ही दुपारच्या जेवणामध्ये किंवा रात्री भातासोबत एकदम छान अशी ही आमटी आहे. मस्त असा भात, शेवग्याच्या शेंगाची आमटी, त्यावर तूप आणि तोंडी लावण्यासाठी लोणचं किंवा एखादी चटणी, खूप छान बेत होतो. नक्की ट्राय करा. चला तर मग आता वेळ न गमावता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी शिल्पा, Shilpa's kitchen मध्ये आपलं मनापासून स्वागत करत आहे. आमटीसाठी लागणारं साहित्य पाहून घेऊया. मी इथे शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत, त्याची साल काढून घेतलेली आहे आणि त्याचे असे छोटे छोटे पीसेस करून घेतलेले आहेत. 2 टोमॅटो घेतलेले आहेत, 10 ते 12 हिरवी मिरची, 7 ते 8 लसूण पाकळ्या आणि 2 कढीपत्त्याच्या काड्या घेतलेल्या आहेत. त्याचसोबत इथे मी तुरीची डाळ घेतलेली आहे अर्धी वाटी. या ठिकाणी तुम्ही मिक्स डाळीचाही वापर करू शकता किंवा अर्धी मुगाची डाळ किंवा अर्धी तुरीची डाळ हे पण तुम्ही घेऊ शकता. मी इथं फक्त तुरीची डाळ वापरलेली आहे. एक पाव चमचा हिंग आहे, पाव चमचा मोहरी आहे, 1 चमचा जिरे आहेत, पाव चमचा हळद आहे आणि चवीनुसार मीठ आहे. चला तर आता रेसिपी सुरू करूया. त्यासाठी मी इथे कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये मी तुरीची डाळ टाकत आहे आणि यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. अर्धी वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे, तर त्यासाठी पाणी किती लागणार आहे त्याच वाटीने मी 1 वाटी पाणी टाकलेलं आहे आणि पुन्हा त्याच वाटीने मी अर्धी वाटी पाणी टाकलेलं आहे. एकूण आपण 1.5 वाटी पाणी वापरलेलं आहे अर्ध्या वाटी तूर डाळीसाठी. त्यामध्ये हळद आणि मीठ टाकून घेतलेलं आहे. आता याला कव्हर करून आपण मीडियम फ्लेमवर 3 सिट्टी करून घेणार आहोत कुकरच्या आणि डाळ छान अशी आपण शिजवून घेणार आहोत. डाळ शिजत आहे तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया. इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला या शेवग्याच्या शेंगा टाकून घ्यायच्या आहेत आणि या शेंगांना आपल्याला थोडंसं बॉईल करून घ्यायचं आहे, उकडून घ्यायचं आहे. त्यामध्ये मी अर्धा चमचा मीठ टाकलेला आहे, त्यामुळे शेंगा सॉफ्ट होतील आणि आपल्याला ते डायरेक्ट आमटीमध्ये टाकायला सोपं होईल किंवा तुम्ही डायरेक्ट फोडणीमध्ये टाकलं तरीही चालते. शेंगा आणि डाळ शिजते तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया. टोमॅटो आपल्याला बारीक चिरून घ्यायचे आहेत. हिरवी मिरची अशी मधून कट करून घ्यायची आहे. लसूण आपल्याला जाडसर असा ठेचून घ्यायचा आहे. मिरची, टोमॅटो आणि लसूण मी तयारी करून घेतलेली आहे फोडणीची. आता आपण फोडणी कशा पद्धतीनं द्यायची ते पाहूया. गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये मी 2 चमचे तेल गरम केलेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्याच्या नंतर त्यामध्ये मोहरी आणि जिरे ॲड केलेले आहेत. मोहरी जिरे चांगले तडतडले की आता यामध्ये मी हिंग टाकून घेतलेला आहे. त्याचसोबत लसूण टाकलेला आहे, आपण जो जाडसर असा ठेचून घेतला होता तो. लसूण आपल्याला जास्त परतवायचा नाही आहे, हलकासा कलर त्याचा चेंज होईपर्यंत आपल्याला लसूण परतून घ्यायचा आहे. त्याचसोबत त्यामध्ये मी कढीपत्ता पण टाकलेला आहे. लसूणचा कलर हलकासा बदललेला आहे. आता यामध्ये आपण हिरवी मिरची टाकून घेऊया. हे तेलामध्ये फ्राय केल्याच्या नंतर आमटीला खूप छान चव येते, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि मध्ये अशी मिरची खायलाही छान वाटते जेव्हा मिरची आपण पूर्ण फ्राय करून घेतो तेव्हा. मिरची आणि लसूण चांगला फ्राय झालेला आहे. आता यामध्ये आपण टोमॅटो टाकून घेऊया. टोमॅटो आपल्याला सॉफ्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचे आहेत. टोमॅटो चांगले सॉफ्ट व्हावे यासाठी मी त्याला कव्हर करून घेत आहे. यानंतर 2 ते 3 मिनिटांनी मी कव्हर काढलेला आहे. टोमॅटो छान सॉफ्ट झालेले आहेत. त्याला हलकंसं आपण मॅश करून घेऊया. टोमॅटो मॅश करून झालेले आहेत. आता यामध्ये आपण बॉईल करून घेतलेल्या शेंगा ॲड करणार आहोत. या ठिकाणी तुम्ही बॉईल न करता पण शेंगा ॲड करू शकता तुमच्या आवडीनुसार. मग जर तुम्ही बॉईल न करता शेंगा टाकल्याच्या नंतर तुम्हाला 4 ते 5 मिनटं शेंगा या मसाल्यामध्ये चांगल्या शिजू द्याव्या लागतील. मसाल्यामध्ये मी आता शेंगा टाकून घेतल्या आणि हलकंसं परतून घेतलं आणि डाळ चांगली शिजलेली आहे, त्याला मी रवीने घोटून घेतलेला आहे आणि आता डाळ मी यामध्ये ॲड केलेली आहे. आणि आता याला छान अशी एक आपण उकळी येऊ देऊया. पहा किती छान मस्त अशी आपण तूर डाळ वापरून शेवग्याच्या शेंगाची आमटी तयार केलेली आहे. खूप छान ही आमटी लागते, काही जास्त साहित्याचा वापरही नाही आहे, पटकन अशी ही होते. नक्की ट्राय करा आणि ट्राय केल्याच्या नंतर कमेंटमध्ये मला नक्की कळवा. चला तर मग पुन्हा भेटूया एका नवीन अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत खात रहा, मस्त रहा, Shilpa's kitchen पाहत रहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.